लोकसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. राजकीय पक्षांनी तशीच तयारी सुद्धा केली आहे. भाजपने यामध्ये आघाडी घेत 195 उमेदवाराची पहिली यादी जाहीर देखील केली आहे. मात्र देशातील सर्व महत्त्वाच्या राज्यांची उमेदवारी असणाऱ्या या यादीत महाराष्ट्रातील एकही नाव नव्हतं. याचं प्रमुख कारण म्हणजे महायुतीतल्या तिन्ही पक्षात जागा वाटपावर न झालेलं एकमत. याच संदर्भात आता भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देखील 5 मार्च रोजी राज्यातील महायुतीच्या नेत्यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी जागा वाटपाचा तिढा लवकरात लवकर सोडवण्यास सांगितल्याची माहिती मिळते. महत्त्वाचं म्हणजे आधी एकनाथ शिंदे आणि त्यानंतर अजितदादा अगदी पक्षफूट पडून भाजपबरोबर गेले होते. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा सोडवूनच त्यांनी हा निर्णय घेतला असावा असं बोललं जात होतं. त्यामुळे अशी एवढी अंडरस्टँडिंग असून देखील महायुतीच्या जागा वाटपाचं घोडं नेमकं का अडलं आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. तर पहिली गोष्ट म्हणजे भाजपकडून देण्यात येणाऱ्या जागांबद्दल असलेली एकनाथ शिंदे यांची नाराजी, त्यानंतर एकनाथ शिंदे यांची बंडखोरी, त्यानंतर त्यांनी शिवसेनेवर मिळवलेला ताबा, या सर्वांनंतर एकनाथ शिंदेसाठी ही पहिलीच निवडणूक असणार आहे. शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असा निवडणूक आयोगाने दिलेला जो निर्णय आहे त्यावर आता निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या दरबारात जाऊन कौल घ्यायचा आहे. याची सुरुवात लोकसभेच्या जागा वाटपावर होणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अविभाजित शिवसेनेने 22 जागांवर निवडणूक लढवली होती आणि 18 जागा जिंकल्या होत्या. त्यातील 13 खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. अशावेळी एकनाथ शिंदे यांच्यासमोर दोन आव्हानं आहेत. एक म्हणजे 13 खासदारांना पुन्हा तिकीट मिळवून देणे आणि दुसरे म्हणजे किमान 22च्या आसपास राहतील एवढ्या जागा मिळवणे. महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी सर्वात मोठे भाऊ असतील आणि किमान त्यांना 20 जागा मिळतील अशी चर्चा आहे. अशावेळी उद्धव ठाकरेंपेक्षा कमी जागा एकनाथ शिंदेंनी लढायचं ठरवल्यास निवडणुकीच्या आधीच एकनाथ शिंदेच्या गटाने भाजपापुढे मान तुकवली असा आरोप उद्धव ठाकरेंकडून केला जाऊ शकतो. त्यामुळेच एकनाथ शिंदे सध्या 22 जागांसाठी आग्रही असल्याचं कळतं. मात्र भाजप 8 ते 12 जागा शिंदे गटाला देऊ शकते अशा बातम्या मीडियाला दिल्या जात आहेत. भाजपकडे 32 आणि एकनाथ शिंदे ज्यांच्याकडे शिवसेना आहेत त्यांना केवळ 8 ते 12 जागा हे चित्र एकनाथ शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत महागात पडू शकतं. महत्त्वाचं म्हणजे याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत देखील होऊ शकतो. एकनाथ शिंदे हे आपल्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही हे चित्र प्रस्थापित झालं तर एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला हादरा पोहोचेल. त्यामुळे काही जरी झालं तरी 20 ते 22 जागांसाठी एकनाथ शिंदे आग्रही असल्याचं कळतं. सोबतच काही महत्त्वाच्या जागांवर देखील भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्यात मतभेद आहेत. संभाजीनगर, बुलढाणा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागेवर एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षाचा दावा आहे.
त्यामुळे देखील महायुतीचं जागा वाटपाचं घोडं अडकल्याचं सांगण्यात येतं. दुसरी महत्त्वाची जागा वाटपाची अडचण आहे ती अजितदादांना सामावून घेण्यात. 2019मध्ये काँग्रेसशी युती असताना राष्ट्रवादीने 19 जागा लढवल्या होत्या. आता याच आकड्याच्या जवळपास जाण्यासाठी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाची स्पर्धा आहे. शरद पवार गटाला महाविकास आघाडीत 8 ते 10 जागा मिळतील अशी चर्चा आहे. अशा वेळी शरद पवारांपेक्षा किमान 1 ते 2 जागा आपल्याला महायुतीच्या माध्यमातून लढण्यास मिळाव्यात यासाठी अजितदादा गट आक्रमक आहे. त्यासाठी त्यांनी जागा वाटपात 12 जागांची मागणी केली आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजप 32 जागा लढवण्यावर ठाम असल्याचं सांगण्यात येतं. अशा वेळी जर अजितदादा जास्त जागांची मागणी करत असतील तर त्यामुळे शिंदेंच्या जागा कमी होऊ शकतात. त्यातच शिंदे आग्रही असलेल्या मावळ, शिरूर आणि मुंबईतल्या एका जागेवर अजितदादांच्या राष्ट्रवादीने दावा सांगितलाय. अजितदादांच्या या आक्रमक भूमिकेमुळे देखील जागा वाटपाचा तिढा अजूनही वाढत चाललाय. महायुतीचं जागा वाटप रेंगाळण्यात तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे 32 जागांसाठी आग्रही असलेली भाजप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आणि राम मंदिरामुळे तयार झालेलं हिंदुत्वाचं वातावरण यामुळे भाजपाला पोषक स्थिती असल्याचं सांगण्यात येतं. सोबतच सध्या राज्यात प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या तिन्ही पक्षांची हालत कागदावर तरी अत्यंत चिंताजनक असल्याचं दिसत आहे. अशा वेळी जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणत राज्याच्या राजकारणावर आपली पकड अजून घट्ट करण्याचा भाजपाचा प्लॅन असू शकतो. त्यामुळे सध्या तरी भाजप शिंदे आणि अजितदादांची कमी सीट्समध्येच बोळवण करत आहे असं जाणकार सांगतात. थोडक्यात भाजपचा युतीतीलच नाही तर संपूर्ण राज्यातीलच सर्वात मोठा भाऊ होण्याचा मनसुबा देखील दिसून येते. त्यामुळे येत्या काळात महायुतीचं जागा वाटप नेमकं कसं होतं, यामध्येच कोणाच्या वाट्याला किती जागा येतात आणि कोणाचा पत्ता कट होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.